Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
माननीय नामदार दिलीप वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन, गावोगावी उत्स्फूर्त स्वागत. शिरूर, पुणे. महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय नामदार दिलीप वळसे पाटील यांनी सोमवार दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आंबेगाव आणि शिरूर तालुक्यातील विविध गावांना भेट देत स्थानिक विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन केले. या दौऱ्यात त्यांचे प्रत्येक गावात फुलांच्या पाकळ्यांचे उधळण, ढोलताशाच्या गजरात व फटाक्यांच्या आतिषबाजीने जंगी स्वागत करण्यात आले. विद्याविकास मंदिर, अवसरी बुद्रुक येथे माननीय नामदार वळसे पाटील यांनी विकास योजनांवर चर्चा केली आणि स्थानिक गरजांवर लक्ष केंद्रित केले. त्यानंतर खंडाळे, रांजणगाव गणपती, देवाची वाडी, कारेगाव, बाबुडसर खुर्द, सोने सांगवी, पिंपरी दुमाला, वाघाडे आणि वरुडे या गावांना भेट दिली. प्रत्येक ठिकाणी महिला, ज्येष्ठ नागरिक आणि युवकांनी वाजत गाजत स्वागत केले. या दौऱ्यात अनेक महत्त्वाच्या विकास कामांचे भूमिपूजन आणि उद्घाटन करण्यात आले, ज्यामुळे स्थानिक रहिवाशांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावोगावी आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामध्ये वळसे पाटील यांच्या नेतृत्वाखाली गावांच्या प्रगतीसाठी घेतलेले प्रयत्न आणि त्यांचे सहकार क्षेत्रातील उल्लेखनीय योगदान अधोरेखित करण्यात आले. शिरूर तालुक्यातील लांडे वस्ती येथे श्री दत्तात्रय लांडे यांचे वडील कैलासवासी वसंत सहादू लांडे यांच्या निधनानंतर सांत्वनपर भेट देत त्यांनी आपली सामाजिक बांधिलकीही जपली. विविध गावांमध्ये विकासाच्या दृष्टीने घेतलेले पुढाकार आणि वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेले प्रकल्प हे त्यांच्या जनतेबद्दलच्या तळमळीचे स्पष्ट प्रतीक आहे. त्यांची समाजसेवा आणि सहकार क्षेत्रातील योगदान यामुळे ते जनतेमध्ये अत्यंत लोकप्रिय नेते ठरले आहेत. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी घनश्याम तोडकर, शिक्रापूर, पुणे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.